नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पावभाजीची रेसिपी. आता खूप दिवसापासून आपण काही रेसिपी टाकली नाही, मी थोडी आजारी असल्यामुळे. आणि आता आपण टाक आज आम्ही टाकलेली आहे पावभाजीची रेसिपी आणि ही आगळी वेगळी रेसिपी आहे. मुलांना असं हप्त्यातून एकदा काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, म्हणून मी ही पावभाजी बनवलेली आहे. आता आपल्याला पावभाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. आता मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, हा फ्लावर घेतलेला आहे, कोबी, वाटाण्याच्या शेंगा, शिमला मिरची, दोन बटाटे, चार टोमॅटो आणि गाजरं. हे सगळं व्हेजिटेबल्स मुलांना खाण्यात पण गेले पाहिजे. मुलांना तसं काही अशा भाज्या काही आवडत नाही, त्यामुळे मी म्हणलं आज पावभाजीच करू. आणि हप्त्यात असं काहीतरी वेगळं मुलांना करावंच लागतं चटपटीत, त्यासाठी. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे आपली आणि तुम्ही नक्की ट्राय करा. चला आता मी आता स्टेप बाय स्टेपने आता आपल्या रेसिपीला सुरुवात केलेली आहे. आता हे सगळं मी बारीक कट करून घेतलेलं आहे. गाजर पण मी पावभाजीत टाकणार आहे. दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, दोन बटाटे कट करून घेतलेले आहे आणि फ्लावर आणि कोबी तुम्ही इथं बघितलेलाच आहे. आणि हे आपल्याला कुकरमध्ये आधी दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा, अशी चमचमीत बिना बटरची पावभाजी, जर तुमच्या घरात बटर नसेल तर पावभाजी कशी करायची, काही टेन्शन घ्यायचं नाही. एकच मी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला कशी येते ही असं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता चला आपण गॅस चालू करून घेऊ आणि कुकर ठेवून देऊ. त्यामध्ये आपल्याला लक्ष लक्षपूर्वक बघा तुम्ही आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाणी आपल्याला कमी टाकायचं आहे. आता बघा, मी हे एकच ग्लास पाण्याचा वापर केला आहे, कारण पावभाजी जास्त पातळ नसते, घट आणि दाटसरच असते, तुम्हाला तर माहीतच आहे. पाणी एकदम जेवढ्या भाज्या टाकलेल्या आहेत त्याच्यात नॉर्मल असं वर आलं पाहिजे आणि जास्त काही पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तुम्ही बघा व्यवस्थित बघा. आणि त्यात मी फक्त मीठ टाकणार आहे, दुसरं काही टाकणार नाही. आणि आता आपण झाकण लावून घेणार आहोत आणि दोन शिट्ट्या होईपर्यंत बाकीचं जे आपलं साहित्य आहे त्याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. माझ्यात कांदे आणि लसूण विसरला होता ठेवायचा, आता ते मी तुम्हाला आणि एकदम कांदा मी एकदम एकच छोटा कांदा कापून घेणार आहे, बाकीचा हा खाण्यात वापरणार नाही. लसूण दोन पाकळ्या सोलून घेतलेला आहे. आता बघा, लसूण दोन पाकळ्या सोलून घेतलेला आहे. कोबी, शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर याची काय करायची आहे आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. ग्रेव्हीत मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, लसूण घालणार नाही आणि अद्रक पण टाकणार नाही. बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि इतकं स्वादिष्ट होते की बस. तोपर्यंत आपले सर्व भाज्या शिजलेल्या आहे आणि मुलांसाठी ही एकदम हेल्दी रेसिपी आहे आणि एकदम घरगुती पद्धतीनं कसं करायची, कसं कशी पावभाजी बनवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला तवाच पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जे साहित्य असेल त्याने तुम्ही मॅश करा आणि पावभाजी बनवा, काही हरकत नाही. तव्यावरच केली पाहिजे ना असं काही नाही. आपण मी आता तुम्हाला कढईत पावभाजी बनवून दाखवणार आहे आणि एकदम तव्यासारखीच होते बरं का. बघा आता बघा हे मी मॅश बघा आपल्या पुरणाच्या चाळणीत केलेलं आहे, तरी पण एकदम तव्यासारखं झालेलं आहे. आपण किचन महिला मंडळांचं असं असतं, किचनमध्ये आपल्याला वेगवेगळं ठिकाणी आपलं डोकं वापरावंच लागतं, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. कशाने आपलं काम काय आपण थांबवीत नाही, यात नाही तर त्यात, पण काम तर करणारच, आपली अशी सवय असते. त्यासाठी कुठेही थांबायचं नाही, बटर नाही म्हणून थांबायचं नाही आणि तव्यावर पावभाजी होईना म्हणून थांबायचं नाहीच. जसं होईन तसं करायचं. आणि बघा एकच नंबर होतं बरं का, जशी माझी पावभाजी मी केलेली आहे. आणि एक चमचा मोठा तेल घेतलेला आहे. आता आपल्याला तेल गरम होईपर्यंत काय करायचं आहे तुम्हाला मी दाखवते. आपली ही नवीन स्ट्रिक आहे बरं का पावभाजी, तुम्ही लक्षपूर्वक बघा. आता बाकी काहीच नाही घालायचं. मटार सोलले होते मी ते कुकरला उगं दोनच दोन ते तीनच सोलून टाकले होते ना. आता बघा बाकीचे प्लेटमध्ये वाटाणे मी तसेच टाकलेले आहे, कारण वाटाणे हे हिरवेगार वाटाणे आहे आणि आत्ता सिजनेबल म्हणजे आत्ता चालू झालेले आहे नाही का, फ्रेश वाटाणे आहे. मी ते सोलून घेतलेले आहे आणि लगेचच काय करणार आहे यामध्ये टाकणार आहे. तर कसे करायचे, तेलात परतून घ्यायचे बरं का अगोदर आणि त्यानंतर मॅश करायचे. बघा आता आता पाव कसे कापून घ्यायचे, मी दोन प्रकारे का तुम्हाला पाव दाखवणार आहे. दोन तीन चाकून कापून दाखवणार आहे आणि हाताने. जर चाकून सपोज तुम्हाला येत नसेल तर हाताने ही पाव करायचा खूप सोपा आहे. हाताने करा, चाकून करा, कशाने करा, पण बरोबर मध्य भागूनच कट करा बरं का, कारण आपल्याला मसाला पाव बनवायचा आहे. आता बघा तुम्हाला मी हाताने स्ट्रिक सांगते, तुम्हाला जर चाकून नसेल जमत तर काय करायचं, पाव एकदम मिडलला समोरासमोर धरायचा बरं का. आणि बघा सगळ्या बाजूने सारखा असतो पाव, आपल्या साईडनं वढत राहायचा. आणि बघा तुम्ही चाकू सारखाच पाव कट होतो, काहीच फरक होत नाही. बघा आता तुम्हाला परत एकदा दाखवते आणि तुम्ही असा करा किंवा तसा करा, काही हरकत नाही. आता आपलं तिकडं काय झालेलं आहे, वाटाणे परतत आहे, तोपर्यंत मुलांनाही भूक लागलेली आहे. बघा मुलं म्हणतात मम्मी आवर पटकन. चला आता आपले पाव तयार झालेले आहे, बघा किती छान दिसतंय ना. चला आता आपले मटर आपण टाकलेले आहे, मटर म्हणा किंवा वाटाणे म्हणा, काही म्हणा, तुम्हाला जे आवडन ते. चला आता ते चांगले फ्राय होऊन द्यायचे आणि मग मॅश करायला घ्यायचे बरं का, शिजवून घ्यायचे नाही. मी काय शिजून वाटाणा वापरत नाही, ही मी माझ्या पद्धतीनं बनवलेली पावभाजी आहे. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने येत असले तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशी पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. चला आता आपलं तेल गरमच झालेलं आहे आणि न बटर वापरता मी ही पावभाजी करणार आहे. आणि इतकी उत्कृष्ट चव होते, इतकी स्वादिष्ट आपली पावभाजी तयार होणार आहे की बस.
खूप दिवसाची काही रेसिपी टाकली नव्हती मी आजारी असल्या कारणाने. आता जरा आवाज येतोय चांगला. बघा आता प आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा तेल गरम झाल्यानंतर लसूणच टाकायचं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि बाकीचं मी काहीच घालणार नाही याच्यात, जिरे नाही आणि काहीच नाही. एकदम साधी सोपी रेसिपी आणि एकदम हेल्दी, मुलांच्या शरीरालाही उत्तम. आणि आता थंडी चालू झालेली आहे, असं काही वेगळं खायला सर्वांनाच आवडतं, लहान मोठ्यांना सगळ्यांनाच अशी पावभाजी सगळ्यांनाच आवडते नाही का. चला आता यात काय घातलेला आहे कांदा. कांदा छान परतला परतून घेतला आणि त्यानंतर लगेच शिमला मिरची टाकली. त्यात शिमला मिरची टाकल्यावर काय आपल्याला वेळ घ्यायचा नाही बरं का, लगेचच आपल्याला बाकी काय टाकायचं असेल तर ते आपण टाकून घ्यायचं. आता हे जे आपण टोमॅटो आणि कोथिंबीरची प्युरी काढून घेतली होती ती मी त्यामध्ये ॲड केलेली आहे. दीडच टोमॅटोची प्युरी काढलेली आहे आणि बाकीचे मी कट करून शिजायला घातले होते, ते तर मला सांगितलं आहे मगाशीच. आता यामध्ये काय करायचं आहे, आपला कोबी बाकी आहे, फ्लावर आपण शिजून घेतलेला आहे, काही कोबी पण शिजायला घातला होता, पण आता वरनं पण आपल्याला कोबी टाकायचा आहे. मुलांना फ्लावर शक्यतो जास्त आवडत नाही किंवा गाजरही मुलं पटकन खात नाही, त्यासाठी असं तुम्ही भाजीत जे करून मुलांच्या शरीरालाही चांगलं राहील आणि आपल्यालाही बनवायला सोपं आणि त्यांनाही खायला मस्त, असं काहीतरी आपल्याला बनावं लागतं नाही का. आता बघा, आता हा आहे पावभाजी मसाला. हा काय आपल्याला पूर्ण टाकायचा नाही, यातला एक चमचा तसाच ठेवायचा आहे, कारण आपल्याला पाव मसाला पाव तयार करायचा आहे. एक पाकिट घेतलं होतं मी, त्यातला अर्धा टाकलेला आहे आणि अर्धा तसाच ठेवलेला आहे. दोन चमचे मी मिरची पावडर घालणार आहे, एक चमचा धना पावडर टाकणार आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे आणि मग कोथिंबीर घालून परतून घेणार आहे. बघा आता त्यानंतर आपण जे मॅश केलेलं आहे ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि तुम्हाला जास्त मिरची पावडर हवी असेल तर तुम्ही ती टाकू शकता. मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. न कलर टाकता न कुठलंही कंटेंट ॲड करता तरीही आपल्या पावभाजीचा कलरही तुम्ही बघितलेला आहे आणि आता पण तुम्हाला दिसणारच आहे. काहीही मी टाकलेलं नाही, एकदम आपला ओरिजिनल व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. आणि किती सुपर पावभाजी झालती हे तुम्हाला आता दिसणारच आहे. तुम्ही पावभाजी तयार झाल्यावर आता बघा, आता पावभाजी आपली थोडीशी थोड्या वेळात तयारच होणार आहे. आता सगळं काही तयारच आहे. आता फक्त आपल्या पावभाजीला काय घ्यायची आहे, एक चांगली उकळी घ्यायची. आता जे मी मॅश केलं आहे ते पण त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं बरं का. याने काय होतं, सगळ्या टेस्ट ही बेस्ट होते. सगळं परतून घेतलं ना, एकजीव करून घ्यायचा मस्तपैकी, सारखा सारखा हात फिरवीत राहायचा आणि मग बघा तुमची पावभाजी कशी होते. चला आता याला दोन ते तीन मिनटं लागतं बरं का, पण वेळ जातो पण टेस्टही छान येते.
आणि असं उत्कृष्ट जेवण बनवायचं म्हणलं तर वेळ तर लागतोच, पण अगदी मी पाच ते सात मिनटात पावभाजी बनवली. जास्त जास्तीचा काही वेळ लागलेला नाही आणि तुम्हालासुद्धा लागणार नाही. बघा तुम्ही आता यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केला आहे. जे की मी आपण भाज्या शिजवायला पाणी घेतलं होतं ते मी साईडला काढून ठेवलं होतं आणि तेच पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. पावभाजी करताना पावभाजी कधीच पातळ करायची नाही, ती जास्त दाटसरच राहिली पाहिजे. बघा तुम्ही आता मी एक सगळीकडून सा फिरून घेतलेला आहे आणि तुम्हाला दिसत आहे आपली पावभाजी किती घट्ट झालेली आहे. आणि घट्टच पावभाजी केली तरच ती व्यवस्थित लागते आणि पावभाजी दाटसरच ठेवा तुम्ही, मग बघा तुमची पावभाजी कशी होते. आता आपण त्यामध्ये काय टाकलेलं आहे, हा कोबी पत्त्याचे पानं मी कट करून टाकलेले आहे आणि आता परत एकदा फिरून घेणार आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. अशी आगळी वेगळी मी पावभाजी तुम्हाला दाखवलेली आहे. मी काय अशी पावभाजी बनवलेली कुठं कुठल्याही चॅनलवर बघितलेली नाही, ही मी माझी रेसिपी आहे. मी अशी पावभाजी बनवते आणि तुम्ही नक्की अशी पावभाजी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ बघत असताना लक्षपूर्वक बघायचा असतो, कारण थोडी जरी आपण इकडं तिकडं नजर केली, नजर हटी दुर्घटना घटी असंच असतं स्वयंपाकातसुद्धा. थोडंसुद्धा कुठं लक्ष आपलं हे गेलं का स्वयंपाक बिघडतो, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि आता बघा किती छान अशी उकळी घेतलेली आहे आपल्या पावभाजीना. आणि लगेचच आपल्याला तवा तापायला ठेवायचा आहे. आता तिकडे मी पावभाजी ठेवून देणार आहे आणि इकडे आपले पाव गरम करायला सुरुवात होणार. आणि एकदम हॉटेलसारखे किंवा ढाब्यासारखे काय तुमचं असेल तसं गाडीवर मिळते तशी पावभाजीचे पाव आपण मी तयार करणार आहे. आता गॅस चालू केलेला आहे आणि तवा आपला गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यावर आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल, त्यानंतर पावभाजी मसाला आणि जी आपण पावभाजी बनवली आहे ती आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. पण आपला तवा आता गरम नव्हता झाला, मी सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा आता मी तुम्हाला प्रत्यक्ष करूनच दाखवणार आहे. आता हा मी ब्रश घेतलेला आहे आणि सगळीकडून तेलचा हात फिरवलेला आहे. बघा तेवढं झाले की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मसाला टाकायचा आहे. मसाला टाकून घ्या तुम्ही, कोणता हा टाका किंवा डायरेक्ट पावभाजी टाकली तरी चालेल. आता मी थोडासा मसाला अगोदर आणि आता गॅस मी अगोदर तुम्हाला जास्तीत दाखवला होता, पण आता तवा आपला तापलेला आहे आणि तेलही गरम झालेलं आहे, तर लगेच गॅसचं बटन आपल्याला कमी करायचं आहे, लो फ्लेमवर हे करायचं आहे ना, तर आपला मसाला सगळा होऊन जाईल. आता मी माझी पावभाजी तयार झालेली आहे. तिकडचंही आता थोडी थोडी पावभाजी टाकायची आहे ना. असे पाव तुम्ही जर घरी बनवून दिले तर घरचेसुद्धा परत कधी बाहेर पावभाजी खायला जाणार नाही. एकदम हॉटेलसारखी पावभाजी तयार होते, इतकी सुपर लागते. बघा आता पावसुद्धा, आता बघा तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण आता पावही रेडी आहे आणि इकडं भाजीही रेडी आहे. आता आपली पावभाजीत कुठलीही कमी नाही, बटर नसतानाही इतकी सुपर भाजी झालती पावभाजीची की बस.
बघता क्षणी खावं वाटणारी अशी आपली पावभाजीची रेसिपी आहे. कालच मी शॉर्ट अपलोड केला होता, पण आपलं एडिटिंगचं काम बाकी होतं, त्यामुळे मी आज व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि बघा आता आपले मसाला पाव, वाव, आता सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी. चला आता आपलं ताट तुम्हाला जे आहे ना ते आपल्याला आता तयार करून घ्यायचं आहे बरं का. आता आपण अगोदर पाव ठेवून घेऊ आणि त्यानंतर बाकीचं काही ठेवून घेणार आहे. आता बघा, आणि इकडे बारीक कट केलेला कांदा, लिंबू, गाजर आणि पावभाजी अप्रतिम अफलातून आपली पावभाजी झाली आहे. न कलर वापरता ही त्यात कलरची ही कुठलीही कमी नाही. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.